ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. का रे असा विठ्ठला तू केलास कावा, का रे असा विठ्ठला तू केलास कावा. अलंकार विसरुनी गेलास देवा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. का रे असा विठ्ठला तू माझ्या मुळावर, का रे असा विठ्ठला तू माझ्या मुळावर. गावकरी पुजारी मज देई सुळावर, गावकरी पुजारी मज देई सुळावर. कुठ गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासी जनीचा तू मायबाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकुनी जनाईची वाणी, सोपान ऐकुनी जनाईची वाणी.
देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. दाखविली तू किमया खरी, दाखविली तू किमया खरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाउनी स्वरात दासी जनीच्या घरात दळण दळिले सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.